तर बघा तनू तुम्हाला रॅक घासून दाखवतीये. आता हे नुसतं मला घासायचे रॅक, तर ही नुसतं माझ्या मधा मधात करते, म्हणजे माझं काम लवकर होईल असं कोणतंच करत नाही ती. माझं काम पांगेल याचाच प्रयत्न फक्त तनू करत राहते. हो ना ग, इकडे बघ. हो ना,
हा.
हा म्हणते अजून. तर इथे बघू शकता आम्ही काढलेला आहे आज काम रॅक घासण्यासाठी. आणि इथे माझा अवतार बघू शकता, आंघोळ झालेली नव्हती माझी, त्याच्यामुळं म्हणलं पहिलं रॅक घासून घ्यावं. मस्त आता सण आलेला आहे आपला, आपला सण मस्त चौदा एप्रिल मोठा सण आहे, त्याच्यामुळं म्हणलं साफसफाई. तर मी रॅक घासलं, याच्यावरचे डब्बे भांडे सग सर्व घासून घेतली. आणि हा गाऊन मी टाकून दिलेला आहे, मी याला वापरत नाही, पण असं जेव्हा काही काम करायचं असलं तेव्हा मी हा गाऊन वापरते. तर छा जे छान कपडे असतात ते घाण होत नाही त्याच्यासाठी. तर चला, छोटासा व्लॉग आहे, शेवटपर्यंत बघा. आणि याच्या बाद सगळं काम आवरून झाल्याच्या बाद मी मस्त फ्रेश आंघोळ केली, तर खूप छान वाटत होतं. हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर आता मी सध्या जिकडे बघते ना तर तिकडं मोबाईलचा कॅमेरा आहे, पण मी तुम्हाला बोलायचं असलं ना तर इकडं बघते मी, कारण की मी बोलता बोलता बघत असते की माझा अवतार कसा दिसतोय, मी कशी दिसते, असं मलाच नाही वाटत, सगळ्यांनाच वाटत असतं व्हिडिओमध्ये बोलताना. तर चला ते जाऊ द्या. तर मी ना आज आज खूप दिवसांनी साडी नेसली आहे, तर मला आज ना साडीवरती व्हिडिओ बनवायचे होते, शॉर्ट व्हिडिओ इंस्टावरती रील्स बनवायच्या होत्या, यूट्यूबवरती शॉर्ट व्हिडिओ बनवायचे होते. तर तेच बनवण्यासाठी मी आज साडी नेसली आहे. आणि आज ना मी केस धुतले होते म्हणून थोडंसं, तसे पण मला व्हिडिओ बनवायचे असले तर माझी हीच हेअरस्टाईल राहते. तर समोरून बघा, इथे मी अशी मधात थोडासा भांग पाडते आणि इकडून एक पिन लावते आणि इकडून या साईडला एक पिन लावते. मला खूप आवडतं तसं करायला, छान लुक दिसतो त्याच्यामुळं. तर आणि चेहऱ्याला बिलकुल पण मी काही लाव लावत नाही, फक्त साधारण दहा रुपयाची क्रीम आहे माझ्याकडं. तर ती क्रीम खूप वर्षापासून लावते मी, लग्नाच्या अगोदरपासून लावते. ते तुम्हाला सांगितलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये, पण तुमच्या लक्षात नसेल तर अजून सांगते मी तुम्हाला. फक्त फक्त दहा रुपयाला भेटते ती क्रीम, आणि मला दहा रुपयाची क्रीम आणली तर आठ दिवस जाती, परत ती संपली तर परत मी अजून आणून घेते.
तर किराणामध्ये आम्ही एकदाच भरते मी दहा हम्म दाईक एकदाच भरून टाकते. मग कसं आहे, भरपूर दिवस मला जातात, त्या महिनाभर जातात. तर काही काही बघा, मी आता सात आठ महिने झाले, एक जण मला बोललं होतं की अगं तू किती मेकअप करते. तर माझा मेकअप काहीच नाही राहत, सिम्पल मेकअप असतो माझा. साधारण क्रीम लावते मी चेहऱ्याला आणि ते काय बेबी पावडर हे ते मी काही लावत नाही. फक्त सा साधारण माझी ती पॉन्ड्स क्रीम आहे ती लावते आणि नाजूकशी टिकली लावते बस, आणि लिपस्टिक लावली बस झालं, आणि साडी नेसली. तर हा काय खूप मोठा मेकअप आहे का? आता लेडीज खूप व्हिडिओ करायच्या म्हटलं की खूप, आणि इथं गालावरती ते लाल लाल लावतात, तर तसं मला काही आवडत नाही आहे. तर मी साडी नेसली, दाखवते मी तुम्हाला. आणि ही साडी मला खूप आवडते पिंक कलरची, त्याच्यामुळं. तर चला, बोर झाले मी, किती वेळची व्हिडिओ करत होते, आता व्हिडिओ बनवून झाले आहे. तर असं वाटतं एकदा साडी नेसली तर भरपूर एकदाच लय मोठे रील्स बनवून घ्यावं, पण कंटाळा खूप येतो, कंबर दुखते. आणि तनु आज शाळेत गेलेली आहे, तर बोर वाटत होतं. तर म्हटलं चला आता थोडंसं आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत बोलावं म्हणून थोडंस थोडासा हातामध्ये मोबाईल घेतला आणि तुमच्यासोबत बोलते. चला मग बंद करते आता.